नमस्कार मित्रांनो, आज आपण लोणंदच्या बाजारात बकऱ्यांच्या बाजारात आलेलो आहे. इथं मेंढा मेंढी बकऱ्यांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरत असतो. लोणंदच्या बाजारात आज आलो आहे. आज तारीख सतरा सात दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, लोणंदचा बाजार आहे. आपण बकऱ्यांचे मेंढा मेंढींचे रेट जाणून घेणार आहे. वेगवेगळ्या जातीचे बाजारात अ, विक्रीसाठी मेंढ्या आलेले आहेत. चला तर आपण शेतकऱ्यांना भेटून, व्यापाऱ्यांना भेटून रेट जाणून घेणार आहे. व्हिडिओ सुरू करूया. काय आहे रेट बकऱ्यांचा? हां, दिले काय? दहा पंधरा हजारपासून चालू आहे म्हणा. हा, हे कोकरेचा रेट काय? कोकरेचा बारक्या
सात हजार रुपये.
सात हजार रुपये. हम्म. त्यात नर मादी काय?
तीन मादे आहेत, त्या दोन नर आहेत.
मादी कुठले आहेत? काय रेट आहे बालिंगाचा? माले
ही मादी साडेआठ हजार रुपये.
साडेआठ हजारला. बर, याचा? हो नमस्कार.
नमस्कार.
काय रेट कसं आहे काय सांगा ना.
सांगितलेत की त्यांना साडेआठ हजार रुपये.
बर बर, साडेआठ. हे आपलंच आहे का पाठीमागं? मी बालिंगा कुठं आहे?
आपले बालिंग काय काही होय.
हे बालिंगा कितीला आहे?
सगळे मिळून सांगितले.
बर बर, साडेआठ नऊ पर्सेंट चालू आहे रेट. हा, वजन बघून.
हो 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 वजन बघ.
आपण कुठून आलाय?
वॉटर स्टेशन
वॉटर स्टेशन फलटण, सातारा जिल्हा.
सातारा जिल्हा.
बर, किती आणली होती बकरी विक्रीसाठी?
पाच आहेत.
होय. हे नवीन दिसते हो, कुठले जाते?
माडगळ.
मांडग. मांडग जातीची जे मेंढी आहे ना हे?
हम्म.
हे मांडगाचं काय आहे? फक्त एक उचलून असतं. किती रेट आहे याचा मांडगाचा?
त्याची बी सांगितली बारा हजार रुपये.
बारा हजार रुपये मांडगा जातीचा. मांडगा जातीचा आणि आपल्या यात काय फरक आहे गावरामध्ये?
गावरान म्हणजे लांबलचक असतात, माडगळ म्हणजे जरा उत्पन्न चांगलं राहतं माडगळचं.
उत्पन्न वगैरे कसं राहतं मांडगाचं? चांगलं राहतं का?
हां.
बरं बरं. आणि टिकाऊ वगैरे, रोगप्रतिकार क्षमता वगैरे?
अं, नाही, गावठी नाहीत ऐकलं. रोग रोगप्रतिकाराला गावठी नाहीत ऐकत.
बर, असं आहे का?
हम्म.
मांडगं फक्त उत्पन्नासाठी मांड.
उत्पन्न.
हां, याला विजापुरी म्हटलं जातं ना? हम्म, मित्रांनो, अशा प्रकारे मांडगं या जातीची मेंढी बाजारात विक्रीसाठी आलेली आहे. तुम्ही बघताय, मांडगं जातीचं म्हणजे हे कपाळ मोठं असतं मांडगं जाती. विजापुरी असं म्हटलं जातं याला.
आहे ते सकाळी पाचला आली.
ती कुठली जातं? मांडगं आहे का?
क्रॉस.
हा,
माडगाव थोडी क्रॉस आहे.
क्रॉस. काय रेट आहे याचा?
सरसकट पासष्ट हजार रुपये.
किती?
पासष्ट हजार रुपये सरसकट सहा.
पासष्ट. या म्हणजे एकाचा किती पडतो?
बारा साडेबारा हजार.
याचा बारा पंधरा.
जे मोठा आहे त्याचा बारा हजार रुपये, जे बारके ते दहा.
बारा हजार रुपये. दहा हजार बारक्याचे. कुठून आलाय आपण? वाई. बया, काय आहे रेट?
माझे.
माझे आहेत का? कितीपर्यंत सोडायचे जायचंय?
व्हिडिओ म्हणजे यूट्यूब चॅनलला याला माहिती पाहिजे, ह्याला माहितीचा मार्ग. हा हा लोकांना जे दनादन लोक म्हणतात कॉन्टॅक्ट नंबर द्या, खरेदी करायचा आम्हाला. यूट्यूब चॅनल आहे रे आपला. हा अकरा हजार.
दोन दोन पाहिजे का एक?
दोन्हीचा रेट किती?
दोन्हीचा सतरा सांगितलं
दोन्हीचा सतरा हजार रुपये.
का ते कोकरीत पेंड बिंड काय
होय, सतरा हजार दोन्हीचा. हे नर का मादी आहे? नर मादी. मित्रांनो तुम्ही बघताय यामध्ये काही नर आहेत, काही मादे आहेत. आठ साडेआठ हजार रुपये किंमत आहे. कितीपर्यंत आहे किंमत याची? यात काय आहे बकऱ्यांची किंमत?
किती बकऱ्या? पाच.
नमस्ते बाबा, कितीपर्यंत?
नर आहे त्यांना.
नर आहेत. कितीपर्यंत द्यायचं आहे?
ते सात न सांगतो.
सात सात हजार रुपयाला एक. हम्म, बरं ठीक आहे. मित्रांनो अशा प्रकारे आपण लोणंदच्या बाजारात मेंढ्यांचे बकऱ्यांचे रेट जाणून घेत घेतलेले आहेत. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या गुरुवारी. मित्रांनो अशा अशा आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.